मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी महिलांनी अनोख्या पद्धतीने प्रबोधन केले आहे. यासाठी ते नागरिकांना मतदानाची लग्नपत्रिका वाटत आहेत.
जगातील सर्वात मोठी लोकशाही निवडणूक म्हणून भारताकडे बघितलं जातं. आता काही दिवसांवर लोकसभा निवडणूक होऊ घातली आहे. यंदा मतदानाचा टक्का वाढावा यासाठी शासकीय स्तरावर प्रयत्न केले जात आहे. तसेच आता काही सामाजिक संस्था देखील पुढाकार घेत आहे. नाशिकच्या इंदिरानगर भागातील श्री आदियोगी फाउंडेशनतर्फे मतदानाचा टक्का वाढावा यासाठी प्रबोधन केलं जात आहे. यासाठी विशेष लग्नपत्रिका तयार करण्यात येऊन त्याद्वारे जनजागृती केली जाते. अनेकदा मतदान मतदान करून काय फायदा, कशाला रांगेत उभे राहायचं, मतदानानिमित्त सुट्टी आहे, कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ, आनंद घेऊ, आपण एकट्यानं मतदान केलं तर काय फरक पडतो, अशी अनेकांची मानसिकता झाली आहे. त्यामुळे याचा परिणाम मतदानाच्या टक्केवारीवर दिसून येतो. त्यामुळे मतदानाचा टक्का वाढावा, मतदारांमध्ये जनजागृती व्हावी या उद्देशानं शहरातील महिला संघटनांकडून आता नागरिकांमध्ये जनजागृती केली जाते. भारतीय संविधानानं दिलेल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी ही तुम्हाला संधी आहे. कोणत्याही प्रलोभनांना बळी न पडता जात, धर्म, समाज, भाषा यांचा प्रभाव पडू न देता मतदान करा. एक मतदान रूपी आशीर्वादाने लोकसभा निवडणुकीचा हा राष्ट्रीय उत्सव साजरा करा, अशा शब्दात महिलांकडून नागरिकांना प्रबोधन केलं जात आहे. याबाबत श्री आदियोगी फाउंडेशनचे नितीन पाटील, वैशाली बच्छाव यांनी.
उपक्रम काही नाही, आता मतदानाची टक्केवारी कमी होते ना. भारतीय संविधानाने आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे, तर सर्वांनी आवर्जून मतदान करावं, योग्य तो उमेदवार निवडून आणावा आणि ज्या जेणेकरून आपल्या भारताचा विकास होईल, एवढाच आमचा उद्देश आहे आणि सगळ्यांनी मतदान करावं.
मी प्रथमतः व अंतिमतः भारतीय हा भारतीय संविधानाने आपल्याला मूलमंत्र दिलेला आहे. या मूलमंत्राबरोबरच एक हक्क दिलेला आहे, तो म्हणजे मतदानाचा. आज आपण पेपर प्रसारमाध्यमांमधून बघत असतो की मतदानाची टक्केवारी दर वर्षानुवर्ष घसरत चाललेली आहे. त्या दिवशी सुट्टी आहे म्हणून कोणी घरी आराम करण्याचा विचार करतं, तर विकेंड आहे, विकेंडला जोडून ती सुट्टी आली म्हणून कोणी बाहेरगावी फिरण्याचा, प्रेक्षण पर्यटनस्थळी जाण्याचा त्या ठिकाणी नियोजन केलेलं असतं. आणि त्यानंतर मात्र आपण पाच वर्ष आलेल्या सरकारला, प्रतिनिधीला कोसत असतो, त्याला काहीतरी आपण त्याच्याकडनं वेगळ्या अपेक्षा व्यक्त करत असतो, पण त्या अपेक्षा पूर्ण होत नाही. आम्ही याकरता बाहेर पडलो आहोत की किमान यावर्षी तरी या लोकसभेला मतदानाची टक्केवारी वाढावी, लोकांनी उत्स्फूर्तपणे घराच्या बाहेर पडावं आणि त्या आपण या राष्ट्रीय उत्सवामध्ये सर्वांनी आपला सहभाग नोंदवावा, मतदान नोंदवावं. याकरता आम्ही एक एक अभिनव अशी लग्नपत्रिका बनवली आहे. त्या लग्नपत्रिकेमध्ये चिरंजीव मतदार, जो भारतीय नागरिकांचा ज्येष्ठ चिरंजीव आहे, ची सौका लोकशाही भारतीय संविधानाची ज्येष्ठ सुकन्या, यांचा एक अनोखा विवाह नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये वीस मे दोन हजार चोवीस रोजी पार पडणार आहे. सकाळी सात ते सायंकाळी पाच या शुभ मुहूर्तावर. आम्ही नागरिकांना ही विनंती करतो आहोत की आपल्याला जर उज्ज्वल भारत हवा आहे, विकसित भारत हवा आहे, तर आपला मतदान रूपी आहेर त्या दिवशी आपण आठवणीने करा. म्हणजे आम्ही तुम्हाला रिटर्न गिफ्ट लोकशाही आपल्याला काय देणार आहे, तर विकसित भारत देणार आहे. मी या निमित्तानं आमचं आदियोगी फाउंडेशन काल परवापासून या विषयावर सर्वत्र जनजागृती करत आहे. नागरिकांचाही त्याकरता चांगला प्रतिसाद मिळतोय. अपेक्षा आहे की या लोकसभेमध्ये नाशिक लोकसभा मतदारसंघातली टक्केवारी नक्कीच वाढलेली असेल आणि तेच आपलं एक मूलभूत कर्तव्य नागरिकांनी यावेळेस पार पाडावं.
श्री आदियोगी फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी केलेल्या प्रबोधनामुळे मतदान करणार असल्याचं महिला मतदार गायत्री खोडे यांनी सांगितलं.
आमच्याकडे आदियोगी फाउंडेशनचे काही सदस्य आले, त्यांनी आम्हाला मतदानाविषयी जनजागृती करून दिली. त्यामुळे आम्ही जे बाहेर जायचा प्लॅन होता तो आम्ही कॅन्सल केला. भले आम्ही दोन तास रांगेत उभं राहिलो तरी चालेल, पण आम्ही मतदानाचा आमचा हक्क बजावू. हे माझे दोन्ही मुलं हे पहिल्यांदाच मतदान करणार आहेत.
श्री आदियोगी फाउंडेशनच्या वतीनं वेगळ्या पद्धतीनं जनजागृती केली जात असल्यानं याबाबत सर्व स्तरातून त्यांचं कौतुक होत आहे. Manohar Gaikwad, Disha news, Nashik.